तर आता आपण कॅमेरा सेट केला आहे. तर 5 सेकंदाच्या शॉटसाठी किती मेहनत लागते तुम्हाला दाखवतो. तर हा मी आता निघालो, गणपती बाप्पा मोरया, आणि समोर कॅमेरा आहे. तर कसा वाटला इनोव्हेटिव्ह शॉट नक्की एकदा कमेंट करून सांगा.
रुको जरा, सबर करो.
तर पाहिलात हा व्हिडिओ जो 30 सेकंदाचा जो मी आता केला, तर त्याच्यासाठी किती माझी मेहनत लागली आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि इतर विषयांवर सुद्धा आपण थोडक्यात बोलूया. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटो व्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे माझे व्लॉग जास्त करून मोटो व्लॉगिंग्स आहेत आणि मोटो व्लॉगिंग तुम्हाला खूप आवडते आणि त्याच व्हिडिओंना तुम्ही भरभरून असा प्रतिसाद देता आणि इतर जे मी काय व्हिडिओ टाकतो ना <laughs> ते तुम्ही दुर्लक्षित करता, म्हणजे जास्त कोणी इंटरेस्टिव्हली पाहत नाहीत ते व्हिडिओ. तर त्या अनुषंगाने जेव्हा मी साखरप्यापासून मुंबईला येत होतो तेव्हा मी एक 30 सेकंदाचा शॉर्ट घेतला होता, एक 25 ते 30 सेकंदाचा. पण त्या 30 सेकंदाच्या शॉर्टसाठी किती काय मेहनत लागली ते मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल अरे यार तो शॉर्ट तर बघितलाय, मग तू का रिपीटेडली परत दाखवतोय?
तर आता आपण कॅमेरा सेट केला आहे. तर 5 सेकंदाच्या शॉटसाठी किती मेहनत लागते तुम्हाला दाखवतो. तर हा मी आता निघालो, गणपती बाप्पा मोरया, आणि समोर कॅमेरा आहे. हा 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 इथे जाऊन परत थांबलो, त्याच्यानंतर परत उतरलो, परत मोबाईल घ्यायला जायचं. धावून इथं धावून इथं धाव.
त्या ट्रायपॉडचा मला बराचसा फायदा झाला. आता वरून हा चढताना एक शॉट घेऊया. तर इथे सेट करूया. Okay done. इथे नवीन पाईपलाईनचं काम झालं. अरे पडलास तू, रागवलास माझ्यावर आतापासूनच. अजून मुंबईला जायचं आहे. चला तर याचा पुढचा शॉट पण कंटिन्यू करतो. व्हिडिओ खूप मोठा आहे, तर कसा वाटेल नक्की सांगा.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर जसं की मंडळी तुम्ही पाहताय, मी सध्या यूट्यूबला कंटिन्यू नाही आहे. तर त्याचं कारण हे आहे, थोडीशी फायनान्शियल बॅलन्सिंगसुद्धा आहे आणि बाहेर इतका ऊन आहे ना, त्याच्यामुळे मी विचार करतोय सध्या हा मे महिना तरी जाऊ दे, कारण मे महिन्यामध्ये एकदा सासरवाडी म्हणजे दापोलीला आपल्याला व्हिजिट करायचं आणि त्या दापोलीचे 2-3 व्हिडिओ येतील, हरणे बीच वगैरे, त्याच्यानंतर कड्यावरचा गणपती वगैरे मी तुम्हाला त्या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर सासरवाडीतली आमची आंब्या काजूची बाग ती सुद्धा तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्यानंतर हळूहळू जूनच्या पंधरवड्यानंतर पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. तर आपल्या मान्सून राईडचा सुद्धा मी विचार करतोय की यावेळी कुठे कुठे नवीन काय काय कंटेंट आपल्याला तुम्हाला दाखवता येईल. आणि मे महिना संपता संपता आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या 15 दिवसांमध्ये सुरुवात होणार आहे ती फायरफ्लाईज फेस्टिवलला. म्हणजे जे आपले काजवे असतात त्यांचा ब्रीडिंग टाईम असतो आणि त्या ब्रीडिंग टाईमच्या वेळेला संपूर्ण सह्याद्रीमध्ये लखलखाट असतो. तर ती एक नाईट कॅम्पिंगसुद्धा मी करणार आहे. जर कोणी त्या नाईट कॅम्पिंगला माझ्यासोबत येणार असेल तर नक्की DM करा किंवा कमेंट करा तुम्ही इच्छुक असाल तर. आणि मोस्टली आपण शेवटच्या आठवड्यात मेच्या किंवा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ती नाईट कॅम्पिंग करू. आणि ती कुठे करू, भंडारदराला, कर्जतमध्ये करू किंवा आणखी बरीच जी काही ठिकाणं माझ्या डोक्यामध्ये आहेत. कारण हा जो फायरफ्लायज फेस्टिवल आहे, मी गेले 2 वर्षांपासून विचार करतोय की मला काजवे पाहायचेत, मला काजवे पाहायचेत. म्हणजे याआधी सुद्धा पाहिलेत, परंतु खूप असे एकत्र एका डोळ्याच्या नजरेमध्ये पाहायचे. तर तुम्ही सुद्धा इच्छुक असाल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी कसं आहे ना, यूट्यूब हे असं माध्यम आहे की तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत 2 दिवसाने 3 दिवसाने एक तरी व्हिडिओ टाकावा लागतो. आणि जसे की तुम्हाला माहिती आहे की मी आता कोणत्याही राईडला नाही, तर काहीतरी कंटेंट क्रिएट करायलाच पाहिजे. आणि हा व्हिडिओ दाखवण्यामागे एक मोटो ब्लॉगर किती मेहनतीने त्याचे शॉट घेत असतो आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीच्या अँगलने तो त्याचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न करतो, हा माझा मेन मोटो आहे. आणि मीच नाही तर माझ्यासारखे बरेच असे क्रिएटिव्ह मोटो ब्लॉगर मस्त मस्त असे व्हिडिओ बनवत आहेत आणि त्यांचेसुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहत असालच. कारण मी एक साधासुद्धा उभरता बोलता सध्या तरी ही माझी सुरुवातच आहे. अजून आपले 12-13 हजार सबस्क्रायबरच होत आहेत आणि इतके गेले 3-4 वर्ष मी सातत्याने प्रयत्न करतोय, पण अजून आपले सबस्क्रायबर एवढे, तर मला जास्त ते टेन्शन नाहीये. फक्त आपला कंटेंट आपल्याला ज्यांच्यापर्यंत पोचवायचा आहे ना त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोचवला गेला पाहिजे. आणि म्हणतात ना, जे आपण रस्ते दाखवणार आहोत मोटो व्लॉगिंगमध्ये, दुसरं काय, आपण रस्ते दाखवतो आणि त्या रस्त्यातले येणारे अनुभव आपण तुमच्याशी शेअर करतो. आणि ते जे शेअरिंगचं जे कनेक्शन असतं ना, बॉन्डिंग, ते एक प्रवास आपला तुमचा आणि माझा तो एक प्रवास होतो. मी गाडी चालवताना तुम्ही सुद्धा माझ्या मागे बसलेल्याचा भास हा तुम्हाला झाला पाहिजे, हाच माझा मेन मोटिव्ह असतो. आणि काहीतरी माझ्या व्हिडिओ मार्फत पॉझिटिव्हली तुम्हाला काहीतरी सांगणं गेलं पाहिजे आणि तुम्हाला काहीतरी हेल्प झाली पाहिजे की जेणेकरून तुम्ही माझा व्हिडिओ पाहून त्या रस्त्याने जाण्याचा किंवा ते स्थळ पाहण्याचा नक्की विचार कराल. तर या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवायचे की जेव्हा मी आमच्या इकडचा एक 400-500 मीटरचा जो पॅच आहे ना, तो मी असा वरून उतरताना आणि घरातून निघताना जे काय 2-3 अँगलने शॉट घेतलेला आहे तो 20 ते 30 सेकंदाचा, त्यासाठी 2.5 ते 3 मिनिटं संपूर्ण मेहनत लागली होती. आणि इतक्या भर उन्हामध्ये कॅमेरा इकडून तिकडे ठेव, कॅमेरा तिकडून तिकडे ठेव, हे माझं असं सगळं चाललं होतं. आणि ह्याच्यामध्ये काय असतं ना, कधी कधी भीतीसुद्धा वाटते, कारण कधी जर तो ट्रायपॉड पडला एका साईडला तर तुमचा मोबाईल कुठल्या टोकेरी दगडावर त्याचा डिस्प्ले जर आपटला गेला तर खेळ खल्लास, कारण इतक्या मेहनतीने मी EMIवर घेतलेला आहे आता सॅमसंग गॅलेक्सी S23 512 GB. तर ह्याची प्राईज 1.35 लॅक इतकी आहे, म्हणजे 1,35,000चा फक्त फोन घेतलेला आहे. तो फक्त ह्या चांगला कंटेंट, चांगली क्लिअरिटी आवाजाची, त्याच्यानंतर या संपूर्ण निसर्गाची जी व्हिज्युअल क्लिअरिटी आहे ती तुम्हाला देण्यासाठी मी हा EMIवर फोन घेतलेला आहे आणि याच्यावरच मी एडिटिंग करतो, ते सुद्धा काइनमास्टर ॲपवर. तर येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे की मी जो गोप्रो वापरतोय तो सुद्धा किती मला अजूनपर्यंत त्याने साथ दिलेली आहे आणि त्याची क्लिअरिटी सुद्धा किती छान आहे, व्लॉगिंगसाठी मी काय वापरतो ते सुद्धा त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर येणाऱ्या या जे माझे आत्ताचे 5-6 व्हिडिओ असतील तर त्याच्यामध्ये आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर बोलू, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा समजण्यासाठी मदत होईल. आणि बघूया आपल्या नेक्स्ट राईड कधी लागतील. थोडंसं <laughs> तोच विषय मी परत बोलतोय की थोडंसं फायनान्शियल जरा चालढकल सुरू आहे, तर ती तुमच्या आशीर्वादाने म्हणजे व्ह्यूजच्या मार्फत पूर्ण हो आणि त्या व्ह्यूजमुळे मला थोडासा फायदा येईल. आणि दुसरं सांगायचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ तर बघताच पण तुम्ही लाईक नाही करत. यूट्यूबचा व्हिडिओ लाईक केल्याने काय होतं, यूट्यूबला वाटतं की लोकांना हा व्हिडिओ आवडतोय म्हणून ते लाईक करतायत. जर तुम्ही लाईक नाही केलं तर यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये असं येतं की हा व्हिडिओ नॉन इंटरेस्टिंग आहे, म्हणजे तुम्ही कधी स्किप करून बघता की तुम्ही फक्त बघता, नाही आवडला तर परत बॅकला जाता. तर पहिला 1-2 मिनिटं तरी तुमच्या भावाला द्या, जरी व्हिडिओ कुठल्याही कंटेंटवर असेल, पहिले 1-2 मिनिटं तरी तुम्ही थोडंसं बघा, नंतर एंड बघा. मी असं फोर्स नाही करत की माझा सबस्क्रायबर काउंट वाढलाच पाहिजे, पण तो वाढावा अशी माझी इच्छा आहे. तर मंडळी, कसा वाटला हा एकंदरीत व्हिडिओ नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि असेच क्रिएटिव्ह कंटेंट जर तुम्हाला पाहिजे असतील आणि मोटो ब्लॉगिंगमध्ये मराठीमध्ये जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल किंवा इतर भाषेमध्ये सुद्धा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या कंटेंटवर बघायला आवडेल ते सुद्धा सांगा. तर त्याच्यावर त्या विषयावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि मोटो ब्लॉगिंग सेटअप कसा करायचा त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर आय कार्डमध्ये लिंक येत असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. मोटो ब्लॉगिंग सेटअप मराठीमध्ये मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा जाऊन तुम्ही पूर्ण पहा. तर मित्रांनो, जाता जाता या व्हिडिओला फक्त एक लाईक करा आणि जेवढे जास्तीत जास्त लाईक येतील तेवढा आपला हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमची हेल्प होईल. तर भेटूया अशाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचा सगळ्यांचा घेतो राम राम. तर जय शिवराय.